ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जोपर्यंत लेखी आश्वासन मिळणार नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार. चंद्रप्रभूसागरजी महाराज. माधुरी प्रश्नी कोथळीत मूकमोर्चा. जोपर्यंत लेखी आश्वासन आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही. हा प्रश्न फक्त जैन समाजापुरता मर्यादित नसून सर्वच समाजाच्या परंपरेवर घाला घालण्याचा शासनाचा प्रयत्न सुरू आहे, असे प्रतिपादन परमपूज्य 108 आचार्य श्री चंद्रप्रभूसागरजी महाराज यांनी केले.
नांदणी मठातील माधुरी हत्तीनीला गुजरातमधील वनतारा येथे स्थलांतरित करण्यात आलं आहे. तिला पुन्हा मठात आणण्यासाठी कोथळीमध्ये समस्त दिगंबर जैन समाज व ग्रामस्थांच्या वतीनं महाराजांच्या नेतृत्वाखाली भव्य मूकमोर्चा काढण्यात आला. यावेळी ते निषेध सभेत बोलत होते. ते पुढे बोलताना म्हणाले, माधुरी हत्तीला ज्या पद्धतीने वनतारामध्ये नेण्यात आलं ही बाब खरोखरच वेदनादायक असून समाजातील प्रत्येक घटकावर अन्याय होणारे व परंपरावर घाला घालण्याचा प्रयत्न या माध्यमातून होताना दिसून येतोय. आज त्या मूकमोर्चासाठी जैन व इतर सर्व समाजातील लोक एकत्र येऊन ज्या पद्धतीने आम्हाला बळ देण्याचा प्रयत्न करत आहेत, हत्ती नांदणीमध्ये परत येईपर्यंत आपली लढाई सुरू राहील असा निर्धार यावेळी करण्यात आला. दरम्यान हा मूकमोर्चा जैन मंदिरापासून गावातील प्रमुख मार्गावरून काढण्यात आला. शेवटी ग्रामपंचायत चौकात निषेध सभा झाली. यावेळी ग्रामपंचायत कोथळी व श्री 1008 आदिनाथ दिगंबर जैन मंदिर ट्रस्टच्या वतीनं शासनाला निवेदन देण्यात आलं. दरम्यान मूकमोर्चाच्या शेवटी ग्रामपंचायत सरपंच सुजाता बोरगावे यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी तालुका पातळीवरील नेते, सदस्य, ट्रस्टचे सर्व संचालक, गावातील सर्वपक्षीय नेते, पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष इंगळे, कोथळी.